नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Devyani online servicesमध्ये. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये बघणार आहोत आपण संपूर्ण माहिती की लाडकी बहीण योजनेची ई-केवायसी कशी करायची आणि त्याचे फायदे आणि तोटे काय असू शकतात याबद्दल आपण या व्हिडिओमध्ये माहिती बघणार आहोत. तर मित्रांनो, व्हिडिओ पूर्ण बघा आणि माहिती पूर्ण समजून घ्या. चला तर मग व्हिडिओला उशीर न करता सुरुवात करूया.
तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ई-केवायसीची संपूर्ण माहिती. तर मित्रांनो, आपण याच्यात बघून घेऊ की काय महत्त्वाचं आहे आणि ई-केवायसी का करायची आहे. तर महाराष्ट्र शासन महिला आर्थिक सक्षमीकरणासाठी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना जाहीर केली. या योजनेअंतर्गत 21 ते 60 वयोगट गटातील पात्र महिलांना दरमहा 1500 इतकी थेट आर्थिक मदत बँक खात्यात दिली जाते. तर मित्रांनो, या योजनेचा लाभ सातत्याने मिळावा यासाठी ई-केवायसी प्रक्रिया पूर्ण करणे बंधनकारक आहे. अनेक लाभार्थी या प्रक्रियेबाबत संभ्रम असतो, कुठे करायचे, कसे करायचे, कोणते कागदपत्रे लागतात वगैरे. या लेखात आपण पायरी पायरीने संपूर्ण माहिती जाणून घेऊ. मित्रांनो, ई-केवायसी म्हणजे काय? तर ई-केवायसी म्हणजे काय? तर ही तुमची ओळख व बँक खात्याशी जोडलेली माहिती पडताळून पाहण्याची डिजिटल प्रक्रिया आहे. यामुळे शासनाला खात्री पटते की लाभार्थी खरा आहे, त्याचा आधार व मोबाईल नंबर योग्य आहे, बँक खाते लाभार्थ्याच्या नावावर आहे. हे सगळी माहिती याच्यामुळे सरकारला मिळते. याच्यामुळे जे खोटे खातेदार आहे किंवा ज्यांनी खोट्या पद्धतीने लाडकी बहीण योजनेचा फायदा उचललेला आहे अशांना ते बाद करतात. याच्यामुळे सरकारचं जे काम आहे ते चांगल्या प्रक्रियेमुळे होतं आहे आणि जे खोटे बनलेले आहे लाभार्थी त्यांना ते बाद करू शकतात. तर लाडकी बहीण योजनेत ई-केवायसी का आवश्यक आहे? तर दरमहा 1500 थेट तुमच्या बँक खात्यात जमा होण्यासाठी, चुकीची किंवा खोटी माहिती असणारे अर्ज रद्द करण्यासाठी, सरकारच्या डेटाबेसमध्ये लाभार्थ्याची अचूक नोंद ठेवण्यासाठी, आधार व बँक खात्याची थेट जोडणी तपासण्यासाठी. ई-केवायसी कधी करायची? तर मित्रांनो, ई-केवायसी ही तर सुरू झालेली आहे, सगळ्यांना माहीतच आहे. पण ई-केवायसी प्रत्येक वर्षी करायची आहे आणि हर वर्षी ही प्रक्रिया होणार आहे. ई-केवायसीसाठी कागदपत्रे आपल्याला कोणकोणती लागू शकतात? तर कागदपत्रे इथे दिलेली आहे.
तर कागदपत्रे इथे आपण पाहू शकता. आधार कार्ड तुम्हाला लागेल, बँकेचे पासबुक लागेल जे DBTसाठी लागेल, म्हणजे डायरेक्ट आधारने पैसे तुमच्या खात्यात येईल. योजनेची नोंदणी करताना दिलेला मोबाईल नंबर आवश्यक आहे. लाभार्थी ओळख पटवणारी माहिती, जन्मतारीख, पत्ता ही पण महत्त्वाची आहे. ई-केवायसी प्रक्रिया आपण Step by Step आता समजून घेऊया. याच्यात आता पहिली प्रक्रिया आहे, तुम्हाला सगळ्यात आधी जी अधिकृत वेबसाईट आहे ladkibahin.maharashtra.gov.in या वेबसाईटवरच याची KYC होते. तुम्ही अशा दिसणाऱ्या दुसऱ्या कोणत्याही वेबसाईटला व्हिजिट करू नका. तर व्हिजिट जर केली तर तुम्ही तुमची फसवणूक होण्याची चान्सेस आहे. त्याच्यानंतर मित्रांनो, दुसरा पॉईंट आहे, वेबसाईट लाडकी बहीण योजना ई-केवायसी हा पर्याय निवडावा. त्याच्यात तुम्हाला सगळ्यात वरती तुम्हाला जे दिसेल, इथे आपण वरती बघितलं आहे, तर हा असा त्या वेबसाईटवर गेल्यावर असा मेसेज दिसेल तुम्हाला, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे लाभार्थी ई-केवायसी प्रक्रिया पूर्ण करण्यासाठी येथे क्लिक करा. तर तुम्हाला मित्रांनो इथे क्लिक करायचे आहे. त्याच्यानंतर मित्रांनो तिसरी पायरी आहे, जे तुमचा आधार क्रमांक टाकायचा आहे आणि पुढे OTP send OTP बटनावर क्लिक करायचं आहे. तुमचा आधार कार्ड नंबर टाकून जो काही तुमचा आधार कार्ड नंबर असेल आणि सेंड OTP बटनावर तुम्हाला क्लिक करायचा आहे. त्याच्यानंतर मित्रांनो चौथा पॉईंट आहे OTP पडताळणी. OTP तुमच्या मोबाईलला येईल. OTP तुमच्या मोबाईलला आला, जो आधार कार्डला लिंक असेल नंबर, त्या नंबरला तुम्हाला OTP येईल. तो OTP योग्य ठिकाणी टाका आणि सबमिट करा. म्हणजे तुम्हाला कॅप्चा टाकून OTP टाकायचा आहे. त्याच्यानंतर मित्रांनो, पाचवा पॉईंट आहे, आधारवरील नाव, जन्मतारीख, पत्ता इत्यादी तपशील ते योग्य आहे का ते नीट तपासा. जर चुकी असल्यास आधी UIDAI पोर्टलवर सुधारणा करा. जर तुमच्या समजा नावामध्ये चूक असेल किंवा काही प्रॉब्लेम असेल किंवा लग्नानंतर नाव बदलले असेल, लग्नानंतर नाव बदलल्यावर तुमच्या नाव बदललं तर ते तुम्हाला अपडेट करायचे आहे आणि KYC करायची आहे. तुमच्या आधार कार्डला जे काही चुका असेल जे आधी दिल्या त्या तुम्हाला बरोबर करायच्या आहे. त्याच्यानंतर सहावा पॉईंट आहे, तुमचे खाते DBTसाठी आधारशी जोडलेले आहे का ते तपासले जाईल. म्हणजे आता तुमचं जे बँक खाते आहे तर मित्रांनो, तुमचे जे खाते आहे, जे बँक खाते आहे, ते तुमचे खाते बँकेला लिंक आहे की नाही ते तुम्हाला आधी चेक करून घ्यायचं आहे. जर तुम्हाला दुसरे बँक खाते जोडायचे असेल तर DBT transfer करण्यासाठी तुम्हाला NCPIच्या वेबसाईटवर जायचं आहे. NCPIच्या वेबसाईटवर गेल्यानंतर तिथून तुम्ही तुमचे खाते बदलू शकता किंवा आधार सीडिंग करू शकता तिथून. आणि सातव्या नंबरचा पॉईंट आहे मित्रांनो, सर्व तपशील योग्य असल्यास सबमिट बटनावर क्लिक करायचं आहे आणि यशस्वी झाल्यावर ई-केवायसी पूर्ण झाल्याचा संदेश स्क्रीनवर दिसेल. तर ही झाली आपली ई-केवायसीची प्रक्रिया. तर मित्रांनो, ई-केवायसी कुठे करायची आणि ते बघायचं आपल्याला स्वतःच करता येते ऑनलाईन, स्वतः मोबाईल किंवा संगणकावरून, म्हणजे तुमच्या लॅपटॉप, कॉम्प्युटरवरून किंवा मोबाईलवरून तुम्हाला ई-केवायसी करता येते. आपले सरकार सेवा केंद्रावरून करता येते किंवा महिला व बाल विकास विभागाच्या कार्यालयातून तुम्हाला ई-केवायसी करता येते. तुम्हाला अडचणी काय येऊ शकतात? तर अडचणी याच्यामध्ये मोबाईल नंबर आधारला लिंक नसणे, बँक खाते आधारशी जोडले नसणे, चुकीचे नाव, जन्मतारीख असणे, OTP येत नसते, इतक्या प्रकारच्या तुम्हाला सध्या अडचणी येत आहे. तर या अडचणी लवकरात लवकर दूर होणारच आहे. आता सगळेजण एकाच वेळी KYCसाठी प्रक्रिया करत आहे, त्याच्यामुळे हा प्रॉब्लेम येत आहे. त्याच्यानंतर मित्रांनो, ई-केवायसी न केल्यास काय होईल? तर तुम्हाला जे दर महिन्याला 1500 रुपये मिळत होते ते थांबतील, ते तुम्हाला मिळणार नाही. त्याच्यानंतरचा पॉईंट, लाभार्थीचे नाव योजनेच्या डेटाबेसमधून वगळले जाऊ शकते. म्हणजे तुम्हाला जो लाभ मिळत होता त्याचा लाभ तुम्हाला मिळणारच नाही, तुमचं नावच कट होऊन जाईल. पुढील लाभ मिळवण्यासाठी पुन्हा पूर्ण प्रक्रिया करावी लागेल. जेव्हा केव्हा लाडकी बहीण योजनेचे ऑनलाईन रजिस्ट्रेशन सुरू होईल तेव्हा तुम्हाला पुन्हा ती प्रक्रिया करावी लागेल. त्याच्यानंतर योजनेचे फायदे ई-केवायसी पूर्ण केल्यानंतर मित्रांनो, तुम्ही जर तुमचं ई-केवायसी पूर्ण जर केली तर तुम्हाला थेट बँक खात्यात दरमहा 1500 जमा होईल. फसवणूक किंवा चूक होण्याची शक्यता नाही. त्याच्यानंतर शासनाकडून तुमची खात्रीशीर नोंद राहते. त्याच्यानंतर वार्षिक नूतनीकरणाची प्रक्रिया सोपी होते. हा त्याचा फायदा होईल तुम्हाला. लाभार्थ्यांसाठी काही महत्त्वाच्या सूचना आहेत, त्या आपण सूचना बघून घेऊया.
प्रक्रिया करताना मोबाईल जवळ ठेवावा. जेव्हा तुम्ही KYC कराल तेव्हा तुमचा मोबाईल तुमच्याजवळ असला पाहिजे. OTP कोणाला सांगू नये, हे तर OTP कोणाला सांगितला नाहीच पाहिजे, तो सांगायचा नसतोच. फक्त अधिकृत संकेतस्थळ किंवा सेवा केंद्रातच ई-केवायसी करावी, दुसरे कुठेही करू नये. वेळेत प्रक्रिया पूर्ण करा, अन्यथा हप्ता बंद होईल. म्हणजे तुम्हाला जे मुदत दिलेली आहे त्या मुदतीमध्ये तुम्हाला ही प्रक्रिया पूर्ण करायची आहे. तर या सगळ्यातून काय निष्कर्ष निघतो ते बघूया. लाडकी बहीण योजना ही महिलांच्या आर्थिक स्वावलंबनासाठी अत्यंत महत्त्वाची योजना आहे. या योजनेतून दरमहा मिळणारे 1500 हे अनेक कुटुंबासाठी आधार ठरतात. मात्र हा लाभ सातत्याने मिळवण्यासाठी ई-केवायसी प्रक्रिया पूर्ण करणे आवश्यक आहे. फसवणूक टाळण्यासाठी आणि शासकीय रेकॉर्ड अचूक ठेवण्यासाठी ही प्रक्रिया अनिवार्य आहे. त्यामुळे जर तुम्हाला या योजनेत लाभार्थी असाल तर विलंब न करता आजच ई-केवायसी करून घ्या. तर मित्रांनो, लवकरात लवकर तुम्ही ई-केवायसी करून घ्यायला हरकत नाही, कारण की या योजनेचा लाभ जर घ्यायचा असेल तर तुम्हाला मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या योजनेअंतर्गत तुम्हाला ई-केवायसी करणे अत्यंत महत्त्वाचे आहे. तेव्हाच तुमचा 1500 रुपये जो मिळणारा हप्ता आहे तो सुरू राहील, अन्यथा बंद होण्याचे चान्सेस आहे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच लाईक आणि शेअर करा. धन्यवाद.